सापांच्या जाती सुद्धा माहिती पाहिजे. तर बघा, आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप बाहेर काढलेला आहे. या सापाला कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान, त्रास न देता आपण बघा काळजी घेऊन एका बरणीमध्ये पॅक करत आहे. तर मित्रांनो, बघूया आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघूया, इथं गणपतीचं काम बनवायचं काम चालू आहे. तर इथं साप गेलेला आहे. नमस्कार. तर बघा, आपण ज्यांच्याकडे आलो त्यांचा सुरुवातीला परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, आपलं नाव काय?
शिवाजी पवार.
शिवाजी दादा पवार. बघा, वणीतच, पण पाठीमागं थोडा मोकळा एरिया असल्यामुळे त्यांच्याकडे साप आले. साप कसा आहे तुम्ही सांगू शकता?
अजून काय बघ, तोंड बघितलंय त्याचं फक्त.
हो का? तर बघूया आपण जागेवरती जाऊ. बघा, लागणारं साहित्य आपण घेऊन आलेलो आहे. बघा, इथं अडचणीचा बघा, इथं बॅटरीची पूर्णपणे गरज आहे. टॉर्च पण घेऊन आलेला आहे. चला तर, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते यामध्ये. तर बघा, आपण बघू शकता, तर अत्यंत विषारी इंडियन कोब्रा, भारतीय नाग आहे. तर बघूया आपण.
त्या बाजूने पण
थांबा 5 मिनिट.
तर बघा, अडचणीचा भाग आहे म्हणून आपण जी गणपतीची मूर्ती आहे तर तिला थोडं आपण पुढे घेऊन जाऊ.
खाली सगळं पोकळ आहे.
अजून थोडं घ्या इथे.
अजून पुढं. मोठा आहे का?
पाणी पडले त्याच्यात.
तर बघा, आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप बाहेर काढलेला आहे. चला तर थोडं बाहेर जाऊ, नंतर रेस्क्यूला माहिती देऊया सापाबद्दल.
मित्रांनो बघा, हा जो साप बघता आपण, भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. बघा, हा साप अत्यंत विषारी असतो. यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच असे लक्षणे या सापाबद्दल आहेत. बघा, खूप असे माणसं होते, अडचणीचा भाग होता आणि खूप काम पण करत होते. सध्या बघा, गणपती काही दिवसात आपल्याला आगमन होत आहे. त्या यांनी बघा, गणपतीची तयारी चालू असताना साप आलेला होता. तर बघूया आपण, योग्य अशी काळजी घेऊन साप रेस्क्यू केलेला आहे. या सापाबद्दल जे माहिती असते, सापांची माहिती आपण स्क्रीनवरती फोटोवर टाकत आहे. आणि बघा, नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे ते पण आपण माहितीसाठी स्क्रीनवर टाकत आहे बघा. तर मित्रांनो बघा, या सापाला कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान, त्रास न देता आपण बघा काळजी घेऊन एका बरणीमध्ये पॅक करत आहे आणि काही वेळातच बघा आवाढव्य अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. सापांच्या जाती सुद्धा माहिती पाहिजे. तर बघा, आपण या सापाला काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आवाढव्य असं निसर्गरम्य वातावरण आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे, देवीचं डोंगर आहे. तर चला, आपण काही वेळातच या जंगलाच्या दिशेने हा साप रिलीज करूया.
बघा, मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, तरी आपण हा कोबरा लगेच रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.